शेतकरी मित्रांनो, आपण कुक्कुटपालनचे भरपूर व्हिडिओ टाकलेले, मुक्त संचार कुक्कुटपालन पद्धतीमध्ये आपण कुक्कुटपालन केलेले आहे. तर त्याच्या बघण्यासाठी किंवा त्याची माहिती घेण्यासाठी भरपूर फोन येतात आणि लांबून लांबून चारशे तीनशे किलोमीटरवरून लोक बघण्यासाठी यायचं असं म्हणतात. तर तो आता पूर्ण फार्म दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये सगळं काही तुम्हाला सविस्तर जिथं इथं येऊन जे बघणार आहे म्हणजे बघायला तुम्हाला मिळेल तेच मी टाकायचा प्रयत्न करणार आहे, ते सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो, म्हणजे जेणेकरून तुमचा वेळ पैसा सगळं त्यातून वाचल. तर शेतकरी मित्रांनो राम राम, माझं नाव दीपक बुनगे, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की शेतकऱ्याची संलग्न आणि शेतकऱ्याला जे शक्य होतील असे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलवरती आणत असतो. तर आपल्याकडं एक एकर क्षेत्रावरती आपण हा मुक्त संचार कुक्कुटपालन आपण तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सहा हजार कोंबड्या एका वर्षामध्ये आपण आतापर्यंत विकलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये दोन तीन महिन्याच्या कोंबड्यासुद्धा आल्या, त्याच्यामध्ये एक महिन्याचे पिल्लंसुद्धा आले. तर अशा पद्धतीनं मी त्याची खरेदी विक्री करत असतो. अंडे विक्री हा सुद्धा व्यवसाय आपण करतो, त्याच्यामधून जे अंडे मिळतील त्याच्यामधून. तर आता सध्या अंडे आपल्या कोंबड्या कमी असल्यामुळे सध्या अंडे कमी सध्याच द्यायला लागलेले आहे, नवीन टाकलेले आहे त्या, तर त्या कमी आहेत. पण अगोदर आपण जवळजवळ पाचशे सहाशे साडेसहाशे सातशेपर्यंत अंडे आपण याच फार्ममधून काढलेले सुद्धा आहे आणि त्याची आठ रुपये भावानी विक्रीसुद्धा केलेली आहे. भरपूर शेतकरी असाही असाही हे असतात की जे अंडे आम्ही पन्नास जरी अंडे निघले, वीस जरी अंडे निघले तरी विकायला अडचण येते, किंवा मग काही कमेंट अशा असतात की विकायचं कुठं सांगा, ठोक व्यापारी सांगा. तर शेतकरी मित्रांनो, ठोकच्या मागे मी लागत नाही. माझं मार्केट मी स्वतः तयार केलेलं आहे. पहिले किराणा दुकानावरती जरी लोक नाही म्हणले ठेवायला तरी आपण ठेवायचे, त्यांना सांगायचं की तुमच्या व्हॉट्सअपवर फेसबुकवर टाका, नक्कीच तुम्हाला गिराईक मिळतील, तुमच्या आसपास सांगा. आणि एकदा का तिचे गिराईक तयार झाले की त्याच्यानंतर आपल्याला विक्रीला अडचण येत नाही, कारण की मी एका दिवसाला सहाशे सातशे अंडे फार्ममधून निघाल्यानंतर ते विकलेलं आहे, तर ते काही एवढं अवघड नाही आहे. आणि विक्री व्यवस्थापन जर जमत असेल तरच कुठल्याही धंद्यात उतरा, नसता मग उतरू नका. कारण की आपल्याकडे काय आहे हे आपण जर व्यवस्थित सांगू शकलो समोरच्याला तरच आपण कुठला धंदा करू शकतो. आता ही आपण जाळी मारलेली तुम्ही बघत असाल, शेडही बघत असाल. तर आता सर्वात प्रथम आपण आता इथं इथं आपलं गेट आहे, गेट साधारण टाकलेलं आहे, ह्या जाळीचं टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण सुरुवात करू पाण्याच्या टाकीपासून. तर पाण्याच्या टाकीवरती भरपूर असा खर्च केला जातो, त्याच्यामध्ये त्याच्या स्ट्रक्चरवरती नाही म्हणलं तर जवळजवळ पंचवीस पंचवीस ते पन्नास हजारापर्यंत शेतकऱ्याकडून खर्च होतो. पण प्रत्येक काम व्यवस्थित आणि जुगाड पद्धतीने करायची सवय लागलेली आहे, कमी पैशात करायची सवय लागलेली आहे. त्याच्यामुळं आपण काय केलेलं आहे, जो बांध आहे, पाण्याची पद्धत काय असायला पाहिजे की पाण्याचे भांडे हे टाकीच्या लेवलच्या खाली असायला पाहिजे. पाण्याच्या कोंबडीच्या पाण्याची भांड्याची लेवल ही टाकीच्या थोडी खाली पाहिजे, एक फुटभर असेल तरी त्याचं काम होतं. त्याच्यामुळे ह्या कारणानं आपण इथं टाकी ठेवलेली आहे.
खर्च करायच्या कुठल्या भानगडीत आपण शक्यतो पडतही नाही जास्तीत जास्त. आणि पाणी भरायची पद्धत इथं कॉक आहे पाण्याचा आपल्याला, तिथं सोळा एम एमची आपण लाईन टाकलेली, जिथं पाणी भरायचं असेल तिथं हा कॉक चालू करून ही नळी त्याच्यामध्ये टाकली की यात पाणी भरले जातं. आणि हे दिसत असेल तुम्हाला सोळा एम एमची नळी, इथं सोळा एम एमची नळी लावलेली, ही पूर्ण आपल्या शेडमध्ये आपण तशी फिरवलेली. तर आता सुरुवात करू आतमध्ये. तर साधारण गेट आहे, याच्यामध्ये आपण खर्च जितका कमी होईल तितका करायचा प्रयत्न केलेला आहे. तर ही आपली शेड आहे आणि हा हा शेड जो आहे हा खूप आणि घरी तयार केलेला आहे आपण. व्हिडिओ लंबा होईल पण तुम्हाला जायचं यायच्या अंतरामध्ये, जायच्या यायच्या खर्चामध्ये नक्कीच हे परवडेल तुम्हाला बसल्या बसल्या बघायला, आणि पूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो. तर सुरुवात जाळीपासून जर करायचं ठरलं तर आठ फुटावरती अशा डायरेक्ट ही लंबी जी रांग दिसते आठ आठ फुटावरती पोल टाकलेले, कारण की खाली जी आहे खाली आपल्याला चुनखड जमीन आहे, निबर आहे. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये दीड दीड फुटाचेच होल घेतलेले स्व मशीन आपल्याकडे आहे आणि त्याच्यानंतर ही आपण बसवलेले. ताण जो आहे तो तो ताण दहावर टाकलेला आहे. जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला ते कमी जास्त करता येते. याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, कसं तयार केलं तर ते. खाली कुठल्याही प्रकारची आप तुम्हाला दिसत असेल की काही लावलेलं नाही, डायरेक्ट जमिनीवर टाकवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट याच्यामधून आतापर्यंत वर्ष झालं, एक वर्षामध्ये आपण यामधून सहा हजार कोंबडे विकलेले आहे आणि जवळजवळ सहा हजार गुणिले शंभर जरी केलं तर तुम्हाला आकडा येऊन जातो. जवळजवळ नाही म्हणलं तरी सा एक सात आठ लाखापर्यंत आपण यातून एका महिन्यामध्ये खर्च वजा कमवलेले. पण विक्री कौशल्य असलं तरच, हे मला परत एकदा सांगायचं, कारण की कोणी म्हणतं की मी दहा हजाराचा फार्म करतो आणि विकून द्या, असं होत नसतं. कमेंटही भरपूर येतात की त्याच्यामध्ये मी टाकतो तुम्ही विकून द्या, असं होत नसतं. तुम्हाला तुमचं मार्केट स्वतः तयार करावं लागत असतं. तर ह्या पद्धतीनं आपण याची जाळी तयार केलेली. आपण जर ब आता सुरुवातीतून करू, आपल्याला बसायला उठायला आपण म्हणू, त्याच्यानंतर काही वेळ थांबायला सुद्धा आपण हे एक पत्राचं शेड खे शेडला लागूनच तयार केलेलं आहे. याच्यामध्ये लहान आपले जे पोरं आहेत भविष्यात नक्कीच शेतकरी होतील. आणि शेतकरी म्हणला तर तर काय म्हणतो आपण त्याला की शारीरिक मेहनत आली, थोडं अंग मजबूत असलं, शरीर चांगलं असलं तर नक्कीच. आणि भविष्य जे तर भविष्य पोहरायचं, समोरचं भविष्य जे आपण म्हणतो त्याच्यामध्ये एक तर माणसाकडे पैसा पाहिजे, नाहीतर एक तर माणसाकडे ताकद पाहिजे. तुम्ही तुम्ही बघत असाल, कारण की ह्या दोन गोष्टी जर असेल तर सगळं काही व्यवस्थित चालतं. पण ह्या दोन्ही नसल्या सामान्य माणसाला समाजात काय किंमत मिळते ते आपण पाहतोच आहे. तर मुलांमध्ये एक आवड तयार व्हावी आणि मलाही सुरुवातीपासून थोडी आवड होतीच, त्याच्यामुळं आपण एक व्यायामचं साहित्य आणून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये वेट असेल, प्लेटा असतील आणि जुगाड पद्धतीनं आपण काय म्हणू आपण त्याला सगळं काही बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये हे बघत असाल तुम्ही, याच्यामध्ये आपण कप्पी टाकून हे एक बायस काय म्हणतो आपण त्याला बायसेप, ट्रायसेप, त्यानंतर शोल्डर, त्याच्यानंतर चेस्ट, हे सगळं प्रकारे चांगल्या प्रकारे मारता येतं असं आपण हे घरगुती जुगाड बनवलेलं आहे. तर एक पोराची याला आपलेही आठवड्यातून एक दोन वेळेस व्यायाम व्हावा आणि दुसरी गोष्ट पोरालाही त्याची आवड व्हावी, हा त्यामध्ये उद्देश आहे. त्याच्यामध्ये आपण त्याची काय केलेलं आहे तर इकडं हे आपण डायरेक्ट पत्राला जोडलेलं आहे आणि इकडं जर पाहत असाल तर इकडं सुद्धा तशाच पद्धतीनं आपण हे एक डंबेल्स खाली हे डंबेल्स सोडलं की आपल्याला हाताने मारता येतं. आणि दुसरी गोष्ट याला दोन्ही जर पकडलं, आता परत दाखवायचा प्रयत्न करतो, तर याच्यामध्ये दोन्ही जर असे पकडले तर आपल्याला जे काय आपण म्हणतो बायसेप मारणं, तर आपण बायसेप मारू शकतो, त्याच्यानंतर आपण ट्रायसेप मारू शकतो, त्यानंतर शोल्डर मारू शकतो. याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये आलं, शेतकरी जे तरुण आहे त्यांचा टाकायचा प्रयत्न करतो. तर अशा पद्धतीनं सोपी पद्धत आहे. हां, दुसरं जर सांगायचं ठरलं तर इथं आपण सीताफळ लावलेलं आहे आणि सीताफळ बागेमध्ये जे आपले वानरं होते, माकडं वानरं, ते हे भरपूर त्रास देत होते. त्याच्यामुळे आपण मागं जुनीच आणलेली एक बंदूक म्हणू आपण त्याला, ही आवाजाची बंदूक, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मोठा आवाज होतो आणि त्या आवाजामुळं आपल्या रानामध्ये एकदा आल्यानंतर परत वानरे आलेले नाहीये. तर ही एक माझ्या मते साडेआठ नऊ हजारामध्ये त्यावेळेस आणली होती, भरपूर वर्ष झाली हिला आणि चांगलं कामही करते. तर अशा पद्धतीनं सगळं काही असतं. जुगाड पद्धतीनं आपण शेडमध्ये थांबणार आहे किंवा शेडमध्ये आपण रासतो आणि त्याच्यामध्ये मांजरा आल्या, त्याच्यात काही आतापर्यंत आलेलं नाही, पण एक तयारी म्हणून आपण म्हणू. इथे एक तुम्हाला दिसत असेल पट्टी, तर याच्यामध्ये तलवार तर म्हणता येणार नाही याला, पण आपण फाल्कन कंपनीचं जे काही ऊस तोडायचं पातं आहे, हे फाल्कन दिसत असेल तुम्हाला, तर त्याचंच आपण एक हे पट्टी बनवलेली आहे. तर घरगुती जुगाडच आहे, पण गरज पडली तेव्हा आपल्या ऊसाला असावं म्हणून हे आहे. हे सोप्या पद्धतीनं सांगायचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर हा जो शेड आहे, हा शेड आपला एक रुंदी बावीस फूट आणि लांबी जी आहे ती पन्नास फूट अशा प्रकारची आपण केलेला आहे. याच्यामध्ये ही जी जाळी आहे ही कबूतर जाळी म्हणू आपण याला. तर ही कबूतर जाळी याच्यासाठी टाकली होती की सुरुवातीला आपल्याला असं वाटलं की ही जी मोठी आहे एक इंचाचा आकार आहे आणि याच्यामध्ये साप वगैरे जातील, त्याच्यामुळे आपण जो याच्यामध्ये साप जातील त्याच्यामुळे आपण हे जे ही कबूतर जाळी त्याच्यामुळे टाकली, जेणेकरून आपल्याला याच्यात काही जाऊ नये. पण पलीकडचं शेड जे आहे ते याच्यामध्ये लक्षात आलं आपलं की साप काही त्रास देणार नाही, कारण की आतापर्यंत आलेच नाही, त्याच्यामुळे आपण ही पलीकडच्या शेडला कबूतर जाळी जी म्हणू आपण ही टाकलेली नाही आहे. तर ही जी स्ट्रॉंग जाळी आहे लोखंडी ही जाळी त्याला नुसती आहे. तर याला आपण काय केलं, अगोदर लोखंडी जाळी बांधली होती, त्याच्यानंतर आपण ही जाळी बांधली. याच्यामध्ये आपण हे जर बघत असाल तर जवळजवळ अडीच फुटापर्यंत, अडीच ते तीन फुटापर्यंत हे आपण हे मारलेले, सिमेंटचं तंडी मारलेली आहे. याच्यामध्ये फक्त दीडच फूट हे जे पाईप दिसतात तुम्हाला, हे फक्त दीडच फूट पा लोक सिमेंट जमिनीमध्ये, त्याच्यानंतर हे तंडी घेतलेली. तंडी घेतल्यामुळे एक जीव झालेला आहे, त्याच्यामुळे पायाची आपल्याला गरज पडलेली नाही आहे. आणि त्यानंतर कोंबड्या जर दाखवायचं ठरलं, हे एकर एक एकरचं क्षेत्र आहे. ह्या एक एकरमध्ये आपण ह्या एक एकरमध्ये आपण सीताफळ लावलेली आहे, सीताफळ लागवड केलेली आहे आणि ती सीताफळ लागवड चांगल्या प्रकारे आलेली सुद्धा आहे. तर याच्यामध्ये एकरी बारा बाय चार अशी घन लागवड आपण केलेली आहे. घन लागवडीमध्ये अंतर जो तुम्ही पाहत असाल, एकाच वर्षाचे झाड आहे आणि एका वर्षाचे झाड नाही जर म्हणलं तर भरपूर अशी एक साडेचार ते पाच फूट उंचीचे झालेले. हे लावण्याचा उद्देश असा की याच्यामध्ये शेळी आपण करणार आहे. आता सध्या शेळ्या आहेत आपल्याकडं एक सात आठ, तर त्याच्यामध्ये सोजत आहे आणि गावरान आपल्या उस्मानाबादी पण आहे. तर याच्यामध्ये शेळी सीताफळ खात नाही आणि कोंबडीसुद्धा सीताफळ खात नाही, त्याच्यामुळे आपण सीताफळ हे आपण निवडलेलं आहे. याच्यामधून आपल्याला बऱ्यापैकी उत्पन्न याच्यामधून सुद्धा येणार आहे. गवत वगैरे जर म्हणत असाल तर हे मुद्दाम याच्यामध्ये मशागत शून्य केलेली आहे, त्याच्यामध्ये गवत राहतं, त्याच्यामध्ये किडे राहते आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोंबड्याला जे खाद्य आहे ते खाद्य आपोआप त्यात तयार होतं. कारण की कोंबडी काय खाती हा जर आपल्याला प्रश्न असेल तर कोंबडी काहीही खाऊ शकते. त्याच्यामध्ये खराब झालेले जांब असतील, गोबी असेल, बटाटे असतील, चिकू असतील, गवत असेल, त्यानंतर कांद्याची पात असेल किंवा कांदा खराब झालेला असेल, म्हणजे जे जे वेस्ट मटेरियल आहे खाळ्याचं म्हणू आपण ते ते सगळं आपण कोंबडीला टाकू शकतो. आता याच्यामध्ये पाण्याची पद्धत, त्याच्यानंतर ही दोन शेड आहेत आपले, ह्या दोन शेडच्या मध्ये जी काही आपण अंतर ठेवलेलं आहे तर हे मुद्दाम तीस एक चाळीस फुटाचं एक चाळीस फुटाचं हे मधलं अंतर ठेवलेलं आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस एखाद्या शेडमध्ये जर संसर्ग झाला तर आता हे कोंबड्या दिसत असतील बाहेर येताना तुम्हाला, तर एखाद्या शेडमध्ये जर संसर्ग झाला तर त्याचा संसर्ग हा दुसऱ्याकडे जाऊ नये, दुसऱ्या शेडमध्ये जाऊ नये, हा त्याचा एक उद्देश आहे. जर तुम्हाला शेळ्या जर करायच्या, मला जर शेळ्या करायच्या असतील तर इथं सुद्धा मला पत्र टाकून त्याची सुरुवात करता येईल. एक सोप्या पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये याचा जो दरवाजा आहे हा दरवाजा एक उंच साडेपाच फूट आणि लांबी साडेपाच फूट. कधी कधी जर समजा मोठ्या प्रमाणावर खत वगैरे आपण जे काढतो त्या आतमध्ये काही ट्रॉलीसारखं नेऊन बाहेर काढता येईल अशा पद्धतीनं त्याचं एक तयारी केलेली आहे. ह्या कोंबड्या आता अंडे द्यायला चालू झालेले आहे. तुम्हाला दिसत असेल एकदम वाढ एकदम चांगली आहे आणि आपल्याला सध्याचे अंडे जे पन्नास साठच्या दरम्यान मिळायला लागलेले. तर तुम्हाला आतून दाखवायचा प्रयत्न करतो. तर त्याच्यामध्ये एक दीडशे पावणे दोनशे कोंबड्या आपण आता याच्यामध्ये ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये कोंबड्याची वाढ एकदम चांगली झालेली आहे, कारण की मुक्त संचार पद्धतीमध्ये कोंबड्या आहे. जर कोंबड्या पूर्ण तुम्ही शेडमध्येच ठेवणार जर असाल तर त्याच्या पूर्ण त्याच्या शरीरामध्ये त्याच्यात लागलेले खनिज जातील हे तेवढं पहा, कारण की जर का खनिज गेले नाही तर ही जी कोंबडी दिसते तुम्हाला हे असा प्रकार होतो, कारण की जाळी झालेली नव्हती. आणि ही कोंबडी जवळजवळ हिचं आयुष्यमान हे दोन वर्षाची आहे आता, आणि दोन वर्षामध्ये ह्या कोंबड्या खुडूक झालेल्या नाही. याच्यामध्ये जुन्या ज्या कोंबड्या ठेवलेल्या आहे मी एक बारा पंधरा कोंबड्या ठेवलेल्या आहे ह्या ज्या अंडे देत नव्हत्या म्हणून. आता ह्या ज्या दिसते तुम्हाला ह्या ह्या पूर्ण पर असलेल्या कोंबड्या ह्या नवीन आहे आणि दरवाजा पूर्ण उघडाच असतो दिवसभर, त्यांनी बाहेर जावं सकाळी आणि संध्याकाळी परत शेडमध्ये यावं, त्याला हाणायची गरज पडत नाही. दुसरी गोष्ट, ते अंडे जे त्या अंडे ह्या जे तुम्हाला दिसतं ह्या पेट्या ठेवलेल्या किंवा मग हे जे ठेवलेलं तुम्हाला दाखवतो आतमध्ये, तर याच्यामध्येच अंडे देतात. मक्का फक्त आपण त्यांना टाकायला लागलो सध्या, मक्काशिवाय त्यांना दुसरं काही देत नाही, कारण की त्यांना जे लागणारं किडे असतील किंवा गवत असेल ते बाहेर जाऊन खाण्याचा प्रयत्न असतो त्यांचा. चुनखडी जमीन आहे, थोडंफार चुनाही खात असतील, तर अशा पद्धतीनं बाहेर जाऊन ते खातात. आणि इथं फक्त मक्काचे भरलेले भांडे असतील, तिथं जर समजा त्यांना पोट भरलं नाही तर येऊन ते मक्का खायचं काम करते. पाणी इथंच ठेवलेलं असतं, जे की पाणी प्यायसाठी त्यांचं चालू असतं. दुसरी गोष्ट, आपण खाली जे आता याच्यामध्ये अंडे एखादी नवीन कोंबडी असल्यामुळेच हे बाहेर देते, नाहीतर मग पूर्ण अंडे जे ते याच्यामध्येच दिलेले असते. तर आता हे समोर जर तुम्ही बघत असाल तर प्रत्येक याच्यामध्ये अंडे तुम्हाला दिसत असतील. तर याच्यामध्ये आता ह्या अंडे देण्यासाठीच कोंबड्या जमा झालेल्या आहे. तर ही जी कोंबडी आहे तर ही ही जवळजवळ हिचं पावणे दोन ते दोन वर्ष हिचं वय आहे आणि ह्या जुन्या कोंबड्या अजूनही खुडूक झालेली नाहीये. आणि अंड्याची साईज तुम्हाला दिसत असेल पूर्ण तहा अशा प्रकारे अंडे जे काही चांगल्या प्रकारे आठ रुपयाला मी होलसेल दराने याला विकतो. अंडे कोंबड्या शेडमध्ये येऊनच देतात. भरपूर प्रश्न असते या संदर्भात की अंडे कोंबड्या कुठे देतात, शेडमध्ये त्यांच्या घरामध्ये असे जे आपण ठेवतो त्यात डालं ठेवा, दुरडी ठेवा, त्याच्यामध्ये देणार आहे, त्याच्यामुळे हे आपण ठेवलेले आहे. आणि हे प्रत्येकामध्ये कोंबडी अंडे द्यायचं काम करते. संध्याकाळी यायचं, सकाळी दरवाजा उघडायचा, संध्याकाळी येऊन अंडे काढायचे, सुटसुटीत काम असतं. त्याच्यानंतर खाली जे खाली भूस टाकलं होतं, भरपूर दिवस झाले, जवळजवळ नाही म्हणलं तर दोन तीन महिने, त्याच्यामुळे तीन चार महिने, त्याच्यामुळे आता हे भूस कमी आणि ते उकरते, त्याच्यामुळे हे मोकळं झालेलं आहे. ज्यावेळेस चिकट होईल त्यावेळेस आपल्याला ते बदलावं लागेल. या भांडे जर म्हणत असाल तर भांडे पाणी पाणी पिण्याचे जे भांडे हे डायरेक्ट आपण लोक जे एक इंची पाईपला फिट करतात ते आपण तसं न करता डायरेक्ट ती जी नळी आहे, ही नळी तुम्हाला दिसत असेल की ही डायरेक्ट आपण ह्याच नळीला फिट केलेली आहे बोचकं पाडून. म्हणजे एक तसे ते पैसे वाचलेले, दुसरी गोष्ट सुटसुटीत काम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जास्त जे काही आपण म्हणू अडचणीचं काम ठरलेलं नाही आहे. शेड जर म्हणत असाल तर असा जो आहे हा बावीस फुटाचा आहे आणि असा पन्नास फुटाचा आहे. मध्ये आपण स्वतःच शेड तयार केलं असल्यामुळं याचं आपण बऱ्यापैकी जे आहे ते ते याचं वाचवलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच कैची न देता वरती एक दांडा दिसत असेल तुम्हाला, तर हे एवढं आहे. समोर दिसत असेल तुम्हाला तर इथं सोलरची प्लेट लावलेली आहे, त्याच्यात एक बॅटरी पण ठेवलेली आहे पलीकडच्या रूममध्ये दाखवायची राहिलेली आहे. तर त्याच्यामधून आपल्याला जर लाईन वगैरे गेली तर ती इथं लाईट लावायचं काम आपल्याला होतं. आता हा जो शेड दिसतो तुम्हाला, या पूर्ण कोंबड्या मोठाल्या आहेत आणि ह्या मोठाल्या कोंबड्या अंड्यासाठी आपण ठेवलेल्या आहे. अंडे आपल्याला निघतात दररोजचे, असं गृहीत धरा. जर तुम्ही बंदिस्त कुक्कुटपालन करणार असाल तर जवळजवळ एका अंड्याचा खर्च सहा रुपयापर्यंत जातो, कारण की मक्काचे वगैरे सगळेच भाव वाढलेले, डीओसीचे भाव वाढलेले, टेन पर्सेंटचे भाव वाढलेले. पण जर तुम्ही मुक्त संचारमध्ये कुक्कुटपालन जर केलं आणि माझ्यासारखं, तर मग अंड्याला भरपूर कमी खर्च येतो. सहा रुपये म्हणजे शंभर अंड कोंबड्या जर असतील तर तुमच्या एक सत्तर अंड्यापर्यंत कोंबड्या अंड सत्तर अंडे तुम्हाला मिळतील असं गृहीत धरा. जात सांगायची राहिली, ही कावेरी जात म्हणून आपण निवडलेली. पिल्ले काढायची मशीन आपल्याकडे आहे, भरडा काढायची मशीन आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे आपण पिल्ले स्वतःच काढतो. दुसरी गोष्ट, अंडे देण्याचं प्रमाण शंभरला सत्तर अंडे आरामात मिळतात. त्याच्यानंतर जर बंदिस्त जर केलं तुम्ही आणि जर सगळं जर रेग्युलर खाऊन जर तुम्हाला जर करायचं असेल तर जवळजवळ अंड्याचा खर्च हा बऱ्यापैकी वाढतो, तो जवळजवळ सहा रुपये अंड इथपर्यंत जातो, त्याच्यामुळे ते परवडत नाही. पण जर मुक्त संचारमध्ये जर केलं तर मग अंड्याचा खर्च कमी होतो, कारण की आपण नुसते याला मक्का दिलेली आहे आणि तुम्हाला दिसत असेल वाढ एकदम चांगली झालेली आहे. पलीकडचं शेड आहे ते पण दाखवायचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये लहानच पिल्ले आहेत आणि त्या ते पिल्ले जे आहे ते पिल्ले पण आपण विकतो जेव्हा असेल तेव्हा. आता अंड्याच काल सकाळ म्हणजे आज सकाळी हे अंडे आपण काढून ठेवले होते, तर आता नवीनच कोंबड्या अंडे द्यायला गेले, आता याच्यानंतर परत अंडे आपल्याला जास्त मिळतील. लाईटचं जर पाहायचं असेल तर फक्त एकच लाईट लावलेला आहे. मोठं कोंबडी झाली की तिला लाईट जो आहे तो लाईट कमी लागतो, जास्त लाईट लागत नाही. ट्रे वगैरे सगळे जे आहे तर त्यांना अंडे देण्यासाठीच आपण ठेवलेले आहेत. संध्याकाळी फक्त एक काम असतं आपल्याला, संध्याकाळी यायचं, दरवाजा बंद करायचा. त्याच्यानंतर दुस या दुसऱ्या शेडमध्ये आपण लहान आले पिल्लेचं संगोपन करतो आणि सध्या पण त्याच्यामध्ये पिल्ले आहेत. एक हजार होते, एक हजारातले आपण बऱ्यापैकी एक आठशेच्या आसपास विकलेले आणि आता त्यामध्ये पिल्ले एक दीडशे ते दोनशेच्या दरम्यान आता पिल्ले आहेत. काळजी चांगली घेत असल्यामुळं आपल्याला मरतुकीचं जे प्रमाण आहे हे बऱ्यापैकी कमी करण्यात आपल्याला यश आलेलं आहे. आणि नाही म्हटलं तर जवळजवळ अठरा वीस वर्षाचा अनुभव असल्यामुळं एक तोही फरक पडतो कोंबड्याच्या बाबतीमधले, विक विकण्याच्या आणि सगळ्याच बाबतीमध्ये. आता याच्यामध्ये याच्यामध्ये जर बघत असाल तर हे एक दीडशे दोनशे पिल्ले आता याच्यामध्ये राहिलेले, हे कावेरी जातीचे पिल्ले, ह्याची विक्री आपण जवळजवळ नाही म्हटलं तरी आठशे नग, सातशे आठशे नगाची विक्री आपण आता आतापर्यंत केलेली आहे एकशे वीस रुपये भावाने. आणि आता ह्या सुद्धा काही दिवसामध्ये आपण याला विकणार आहे. तर याला लहान असताना आपण बाहेर सोडत नाही, जेणेकरून कावळे वगैरे याला त्रास देऊ नये, आणि मोठं झालं की नंतर आपण याला चरायला सोडतो. एक सुटसुटीत काम आहे, त्याच पद्धतीचं शेड आहे, काहीच बदल नाही आहे. हे जे आहे तर हे मुद्दाम याला बसायला केलेलं आहे कोंबड्यासाठी, कारण काय होतं हे तुम्हाला जे दिसत असतील दोन तीन टाकलेले, काय होतं की ज्यावेळेस को पिल्ले एकमेकाला मारायला चालू करतात तर त्यावेळेस वरती जर बसले पिल्ले तर बऱ्यापैकी त्याचं जे मारण्याचं प्रमाण आहे हे कमी होतं आणि जो काही मर होती ती मर आपल्याला थांबवता येते. पाणी पिण्याचे भांडे तशाच प्रकारे लावलेले डायरेक्ट नळीला. तर अशा सुटसुटीत प्रकार प्रकारे आपलं याचं नियोजन असतं. तर एक उद्देश होता की जे काही भरपूर लांबून लोक शेतकरी मित्र आहेत किंवा तरुण वर्ग आहे जो की पाहायला येणार आहे तर त्यांना जागेवरच पाहायला मिळावं असा एक उद्देश होता, त्याच्यामुळं हा व्हिडिओ टाकतोय. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. पहिले परिस्थिती होती की मी जर भेंडी लावली शेतामध्ये तर मी पहिलं काम काय करत असेल तर पहिलं ते भेंडीचं पाकिट जाळून टाकायचो, कारण की दुसऱ्याने ती जात लावू नये. पण तसं काही नसतं, ज्याला जमतं ते त्यांनी ते करावं. अशा उद्देशाने आपण डायरेक्ट असं न ठेवता असं सा म्हणजे जे काय म्हणतो आपण त्याला ज्ञान वाटल्याने वाढतं, तुमच्याकडूनही मला मिळतं, माझ्याकडूनही तुम्हाला मिळतं. तर त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी एकमेकाला सांगायला पाहिजे तसं आपण सांगायचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच आवडला असेल, जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जे शक्य होतील असेच व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये रे कुक्कुटपालन, शेळीपालन, रेशीम उद्योगचे भरपूर आपण व्हिडिओ टाकलेले, सेंद्रिय शेतीचे टाकतो, कापसाचे टाकतो, तुरीचे टाकतो, जे सामान्य शेतकऱ्याकडे भरपूर आहेत त्याचे व्हिडिओ टाकतो. आणि एक लाखाचा सदर आपण भरपूर चालू ठेवलो होतो, त्याच्यामध्ये भरपूर फळपिकं पण दाखवलेले. एक लाखाचा गुंठा नावाने सुद्धा आपण याचं कोंबडी पालनचं व्हिडिओ बरेचसे टाकलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, राम राम.